श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या Swami Bhakti या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर भाविक भक्तांनो, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ही कथा जुन्या जमान्याची एक कथा आहे. त्या काळी प्रत्येकजण आपला पारंपरिक व्यवसाय करीत असे. मग अगदी तो व्यवसाय चोरीचा का असेना, पण शेवटपर्यंत तोच इमाने इतबारे करायचा हाच धर्म होता. तर याच युगात एक वयोवृद्ध चोर मरणासन्न अवस्थेत आपल्या तरुण मुलाला जवळ बोलावून त्याला स्वतःच्या व्यवसायाचे धडे देताना शेवटच्या 3 गोष्टी सांगतो. पहिली म्हणजे जिथे चोरी करायची आहे तिथे कमीत कमी 4 दिवस अगोदर पाळत ठेव. दुसरी म्हणजे त्याच 4 दिवसात आजूबाजूच्या परिसरावर सुद्धा लक्ष ठेव. यात खास करून जवळपास कुठे चोरीच्या दिवशी भजन कीर्तन असे समारंभ नसतील हे बघ. आणि संबंध आयुष्यात कीर्तनातला एकही शब्द कानावर पडणार नाही याची काळजी घे. तिसरं वाक्य म्हणजे जोपर्यंत घरात उपजीविका भागविण्यासाठी शिल्लक आहे तोपर्यंत पुढची चोरी करायची नाही असे वचन त्या वृद्ध माणसाने त्याच्या मुलाकडनं घेतले. माझ्या वडिलांनी मरताना माझ्याकडून हेच वचन घेतलं होतं आणि मी ते आयुष्यभर पाळलं आणि त्याच्या इच्छेनुसार तुलाही तेच सांगतोय, तसं तू मला वचन दे. मुलाने बापाला वचन दिलं आणि बापाने समाधानाने डोळे मिटले. वडिलांच्या मृत्यूनंतर साधारण महिनाभर पुरेल एवढं घरात अन्नसाठा होता. त्यामुळे 20 एक दिवस तो मुलगा म्हणजे आताचा तरुण चोर घराबाहेर निघाला नाही. पण नंतर त्याला वाटलं आता टेहळणी करणं आवश्यक आहे आणि एका ठिकाणी जास्त दिवस राहायचं नाही हे जन्मजात बाळकडू त्याला मिळालेलंच होतं. म्हणून तो राजधानीत पोहोचला. 2-4 दिवस फिरून त्याने एका श्रीमंत व्यापाऱ्याच्या हवेलीत चोरी करायची असं ठरवलं. नियमाप्रमाणे 4 दिवस टेहळणी केली. तिजोरी कुठे आहे, त्या खोलीत कोण झोपतं आणि ती व्यक्ती किती वाजता झोपायला येते, सर्व बारीक सारीक माहिती जमवली. या दरम्यान आजूबाजूच्या परिसरात जेवढी मंदिरे आहेत त्याचीही माहिती काढली होती.
साधारण 4 पेठा ओलांडून पलीकडे एक मंदिर होतं आणि ज्या दिवशी या चोराने चोरीचा बेत ठरवला होता तो दिवस एकादशीचा होता. त्या दिवशी त्या मंदिरात कीर्तन होतं, पण त्या अगोदरच्या गुरुवारी तिथे भजन चालू असताना त्याने कानोसा घेतला होता की त्या जागेवर भजनाचा आवाज येत नव्हता, म्हणजे कीर्तनाचा त्रास होणार नव्हता. आता निर्णय पक्का झाला होता. एकादशीच्या दिवशी घरातील बहुतेक मंडळी कीर्तनाला जाणार, त्या खोलीत झोपणारा म्हातारा जोडपंही जाणार. त्या दरम्यान तिजोरी साफ करायची. पुढचे 3 दिवस पूर्ण आराम. स्वतःच्या शरीराला एक कामगिरीसाठी तयार करायला चौथ्या दिवशी तो तरुण कामगिरीवर निघाला. रात्रीचे 11 वाजले होते. संपूर्ण काळ्या कपड्यात, खांद्यावर दोरखंड, कमरेला चाव्यांचा गुच्छा, चेहरा झाकलेला त्या विशिष्ट पेठेत पोहोचला. तो अद्याप पेठेच्या कोपऱ्यावरच होता. तेवढ्यात अरे देवा, नको ते शब्द त्याच्या कानात शिरले. त्याच्या दुर्दैवानं शेजारच्याच गल्लीत कीर्तन चालू होतं. प्रत्यक्षात झालं असं होतं की 4 पेठा ओलांडून ज्या मंदिरात कीर्तन आयोजित केलं होतं, नेमकं त्याच दिवशी तिथे एका वृद्ध व्यक्तीचं निधन झालं होतं आणि त्यामुळेच ते कीर्तन पाठीमागच्या पेठेत असलेल्या मंदिरात आयोजित करण्यात आलं होतं. अर्थात हे या तरुणाला माहिती असण्याचं काही कारण नव्हतं. कीर्तनकार बाबा म्हणत होते, सदा सत्य बोलावे. या तरुणाने आपल्या दोन्हीही कानात घट्ट बोट घातलेली, पण जे शब्द कानात जायचे ते गेलेच होते. तो तरुण तिथूनच मागे फिरला. आजही मोहीम रद्द झाली होती. वडिलांना दिलेल्या शब्दांना कुठेतरी धक्का पोहोचला होता. त्यापेक्षा त्याच्या मनाला जास्त धक्का बसला होता. कीर्तनातले 3 शब्द का असेना त्याच्या कानावर पडले होते. तो धडपडत घाईने त्याच्या आश्रयस्थानी पोहोचला. अजूनही त्याने आपल्या कानातली बोटे काढली नव्हती. तो सारखे ते शब्द विसरायचा प्रयत्न करायचा. सदा सत्य बोलावे. पुढचे 4 दिवस तो घराबाहेर पडलाच नाही. तो फक्त ते शब्द विसरण्याचा प्रयत्न करत होता. पण ज्यावेळी तो स्वतःला विचारायचा की मला काय विसरायचं आहे, त्यावेळी त्याचे मन त्याला त्याच शब्दांची आठवण करून द्यायचा. सदा सत्य बोलावे. 5व्या दिवशी त्याने घरातल्या अन्नाचा अंदाज घेतला. 1-2 दिवस पुरेल एवढंच शिल्लक होतं. आज कामगिरीवर जाण्याशिवाय गत्यंतर नाही हे त्याच्या लक्षात आलं. शेवटी नाईलाजाने त्याला निघावंच लागलं.
परत वेळ तीच, रात्री 11ची. पण आजची वेळ वेगळी होती. त्या राजधानीचे जे महाराज होते ते अधूनमधून रात्री वेश बदलून रात्री राजधानीत फिरत असायचे. त्याच्या राजमहालातून एक गुप्त रस्ता बाहेर निघालेला होता की तो सरळ महालाबाहेर निघत होता. महाराज त्या रस्त्याने बाहेर आले, तेही संपूर्ण काळ्या वेशात आले आणि समोरून हा तरुण आपल्या कामगिरीवर निघालेला होता. संपूर्ण काळ्या वेशात. महाराजांनी एका नजरेत त्याला ओळखलं आणि त्याला कुठलाही संशय येऊ नये म्हणून प्रेमाने त्याच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं, मित्रा, राजधानीत नवीन दिसतोय. तरुणाने प्रांजलपणे सांगितलं, होय, नवीनच आहे. महाराजांनी नाव पत्ता विचारला. याने सांगितलं. नंतर यानेही विचारणा केली, पण त्यावर महाराजांनी एवढंच सांगितलं, मी पण तुझ्यासारखाच आहे. नंतर महाराजांनी विचारलं, कुठं कामगिरीवर निघालाय? तरुणाने तेही सांगितलं. महाराज म्हणाले, काय छोटे मोठे हात मारतोय, चल माझ्यासोबत, एकच हात मार, उभ्या आयुष्यात परत हे काम करायची गरजच पडणार नाही. तरुणाने क्षणभर विचार केला. नंतर त्याने अविश्वासानं विचारलं, असं होऊच शकत नाही. महाराजांनी प्रेमानं खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, माझ्यावर विश्वास ठेव मित्रा, मला या राज्याचं खजिन्यात जायचा गुप्त रस्ता माहीत आहे. मी पण तुझ्यासारखाच कामगिरीवर निघालो आहे, चल माझ्याबरोबर. एक से भले दो. अर्थात ते महाराज होते, त्यांना सगळे गुप्त मार्ग माहीत होते. त्यांनी या तरुणाला खजिन्यात नेलं, तिथलं वैभव त्याने पाहिलं. महाराजांची त्यावर बारीक नजर होती. त्यांच्या अपेक्षेनुसार ती नजर फाकायलाच पाहिजे होती, पण तो एकदम तटस्थपणे बघत होता. महाराजांनी त्याला मुख्य तिजोरीजवळ नेलं, खिशातून चावी काढली. तरुणाने विचारलं, तुमच्याकडे ही चावी कशी? महाराज हसले, इथल्या पहारेकऱ्याला लाच देऊन मिळवली. तिजोरी उघडली, आत फक्त एक तबक होतं आणि त्यात 3 रत्न होती. महाराजांनी ते तबक बाहेर काढलं, समोर ठेवलं, तरुणाला संबोधित केलं, हे प्रत्येक रत्न पृथ्वी मोलाचं आहे. एक मी घेतो, तुझं तू ठरव. तरुणानं एक रत्न खिशात टाकलं. महाराजांनी तबक परत तिजोरीत ठेवलं. दोघेजण बाहेर आले. दुसऱ्या दिवशी महाराज दरबारात आले. आवश्यक ते सर्व कामं आटोपल्यावर सेनापतींना पाचारण केलं. त्यानंतरचे हे संवाद आहे. सेनापती, राज्याची हालहवाल कशी आहे?
सेनापती म्हटले, महाराज अतिउत्तम आहे. काही चोऱ्या मोऱ्या? अजिबात नाही महाराज. खजिनदारांना पाचारण केलं आणि खजिनदारांनाही विचारलं, खजिन्याची परिस्थिती कशी आहे? खजिनदार म्हटले, महाराज उत्तम आहे. काही कमी जास्त? अजिबात नाही महाराज. तुम्ही खजिना कधी तपासला होता? महाराज, दरबारात येताना तिकडूनच चक्कर मारून आलोय. मग ती आपली तिजोरीतली 3 रत्न सुरक्षित आहेत महाराज. सादर करा लगेच महाराज. खजिनदार खजिन्यात गेले. थोड्या वेळाने परत आले. येताच ओरडले, महाराज घात झाला. आपली पृथ्वी मोलाची 3 रत्न चोरी झाली आहेत. काय म्हणता? देवा शपथ महाराज, हे बघा मी ते तबक सुद्धा आणलंय दाखवायला. आणि ते ओक्साबोक्सी रडायला लागले. खजिनदार, रडू नका, शांत व्हा. सेनापती, मी एक पत्ता देतोय, त्या पत्त्यावर माणसं पाठवा आणि या नावाचा माणूस तिथं आहे, त्याला ताबडतोब दरबारात हजर करा. महाराजांचा आदेश ऐकून लगेच अंमलात आणला गेला. तो तरुण दरबारात हजर झाला. त्याने येताच महाराजांना मुजरा केला. महाराजांनी त्याला विचारलं, तुझं नाव हे आहे? होय महाराज. तू चोरीचं काम करतोस? होय महाराज. काल कुठे चोरी केली? आपल्या खजिन्यात महाराज. काय चोरलंस? महाराज, आपल्या खजिन्यात पृथ्वी मोलाची 3 रत्न आहेत, त्यापैकी मी एक चोरलं आणि दुसरं माझ्या जोडीदाराने घेतलं. तू ते घेतलं ते कुठे आहे? त्याने लगेच काढून ते समोरच्या तबकातच ठेवलं. महाराजांनी लगेच आपल्या जवळचं रत्न तबकात ठेवलं आणि फाडकन एका खजिनदाराच्या कानाखाली वाजवली. त्याने निमूटपणे खिशात हात घातला, तिसरं रत्न तबकात ठेवलं. महाराज सद्गदित झाले. माझ्या राज्यातील एक चोर एवढा इमान सांभाळतो आणि खजिनदार चोर आहे. त्यांनी खजिनदाराला योग्य ती शिक्षा तर दिलीच, पण त्या तरुणाला सांगितलं, तू आजपासून माझ्या खजिन्याचा सांभाळ कर. तरुणाने हात जोडले आणि म्हणाला, महाराज मला माफ करा, तुम्ही माझ्यावर खूप मोठी जबाबदारी देतायत, पण मी ती पार पाडू शकणार नाही. महाराज अचंबित झाले. अरे, या जागेसाठी किती लोक प्रयत्न करतात आणि मी स्वतः तुला देतोय. त्या तरुणाने मान वरती केली. त्याच्या दोन्हीही डोळ्यांना धारा लागलेल्या होत्या. त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. कसंबसं बोलत तो म्हणाला, महाराज मी एक चोर आहे. माझ्या वडिलांनी दिलेले वचन माझ्याकडून अनवधानानं मोडलं गेलं. कीर्तनातलं एकच वाक्य माझ्या कानात गेलं, ते विसरायचा मी 4 दिवस सतत प्रयत्न करत होतो. मी ते विसरू शकलो नाही. मला खायला काही नव्हतं म्हणून शेवटी मला चोरी करण्यासाठी बाहेर पडावं लागलं.
योगायोगाने तुम्ही भेटले, तुम्ही माझी चौकशी केली, त्यावेळी सुद्धा तेच वाक्य माझ्या डोक्यात फिरत होतं, सदा सत्य बोलावे. म्हणूनच मी तुम्हाला माझं नाव, पत्ता सगळं सांगितलं. आता मला सांगा, मी माझ्या आयुष्यात एकदाच खरं बोललो, त्याचं हे बक्षीस मला मिळतंय. एक चोर एका राज्याचा खजिनदार होऊ शकतो, तर मी जर त्या परमसत्याचा शोध घ्यायला निघालो तर मी तिथपर्यंत पोचणार नाही का? महाराज, माफ करा मला, मला तुमचा हा खजिना नकोय. मला तो परमसत्याचा खजिना शोधायचा आहे. मी आता या महाराजांना सोडून जातोय, पण मी आता त्या महाराजांना शोधणार आहे ज्याचे कीर्तनातलं एकच वाक्य मी ऐकलं आणि चोराचा खजिनदार झालो. मला माफ करा आणि कृपया परवानगी द्या माझ्या पुढच्या प्रवासासाठी. तर अशी ही कथा. सगुणोपासना आसक्ती नाहीशी करते. मी कोण हा बुंधा सगुणोपासनेनेच जाईल. मी कोण हे समजल्याशिवाय माझे कर्तव्य समजणार नाही. मी कोण आहे हे समजण्यास मी कोण नाही हे समजले पाहिजे. त्यासाठी विकारांच्या फांद्या तोडल्या पाहिजेत. त्याला उपाय मी खरा आहे तरी कुणाचा, तर मी भगवंताचा आहे. माझी ओढ भगवंताकडे आहे व त्याशिवाय समाधान होणार नाही. म्हणून भगवंताच्या स्मरणात राहणे हा मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.